बरं वाटत नाही ना.
मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. आपण आज आलो आहोत येरळा नदीच्या ब्रिजवर आणि ते पण बलवडी भाळवणी गावाजवळ. आणि आपण आज जाणार आहोत कुंडलच्या श्री पार्श्वनाथ जैन मंदिरामध्ये trekking आणि cycling साठी. आज आषाढी वारी आहे. आषाढी वारीनिमित्त सर्व वारकरी विठ्ठल भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे आहे येरळा नदीचं पात्र आणि पाऊस भरपूर झाल्याने येरळा नदीचं पात्रसुद्धा भरलेलं आहे. आणि हे बलवडी गावची सीमा आहे, वेस आहे आणि या ठिकाणी हे एक पात्र आहे. आणि हे सगळे आपले सायकलिस्ट. 5 मिनिटाची विश्रांती आपली आहे. आपण आज एकूण 60 किलोमीटरचं आपलं हे आजचं cycling आहे आणि या ठिकाणी थोडंसं विश्रांती घेतोय 5 मिनिटाची वॉटर रिफिलिंग. आणि आपण आता इथं फोटो सेशन करून नदीपात्राचा आनंद घेऊन, ब्रिजचा आनंद घेऊन आपण पुढे जाणार आहोत.
हा बघा.
<laughs> विनोद दादा, शिंदे सर, आज सायकलवारी पंढरपूर नंतर आम्ही एक आठवड्यानं निघतोय. एवढे 10 जण आहोत आम्ही आणि आम्ही आज श्री पार्श्वनाथ जैन मंदिर या ठिकाणी जात आहोत, कुंडल या ठिकाणी. जाधव सर, ही येरळा नदी आहे आणि आता चिमचिम पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये ही सायकल राड आहे. आजचा हा वेगळा आगळा वेगळा आनंद आणि निसर्गाचं दर्शन. आणि हे सगळे सायकलिस्ट तयार आहेत पुढच्या राईडला.
चला चला चला, जाधव सर जाताय तुम्ही माघारी.
चला, सर्वजण गेलेले आहेत, आपण पण जाऊया. आपली भटकंती तयार आहे. ओके. हा आहे कुंडलमधील प्रसिद्ध क्रांती साखर कारखाना आणि या भिजलेल्या वातावरणामध्ये हा समोरचा डांबरी रस्ता आणि आपण याच्या चिमचिम पावसामध्ये ही सायकल राईड करत आहोत आणि एक वेगळा आनंद आपण घेत आहोत. निसर्गाचा अनमोल खजिना आपण अनुभवत आहोत या सायकलच्या माध्यमातून.
आम्ही आता कुंडल गावाजवळ पोचलेलो आहोत आणि या ठिकाणी 2 मिनिटं विश्रांती घेऊन आम्ही मंदिराच्या दिशेनं जात आहोत.
अरे परवा होतो आपली भेट झाली नाही. कोठे सर
हे समोर पाहताय हे कुंडलचं प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणी सर्वजण थांबलेले आहेत. <laughs>
सरांचा ब्लॉग सुंदर केला होता बरं का.
चोपडे सर या ठिकाणी आपल्याला चोपडे सरांनी भेट दिले.
विट्याचा.
आपण सर्वांनी या ठिकाणी फोटो घेऊया.
सुप्रभात मित्रांनो, आज 17 जुलै 2024 सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानांतर्गत ही सायकल सफर. मित्रांनो, आज आषाढी एकादशी, आषाढी एकादशीच्या आपणाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज सायकल सफर करत कुंडल या ठिकाणी आलो असता विट्याचे संपूर्ण हे सायकलिस्ट महानुभाव भेटले. त्यामध्ये जे ब्लॉग बनवत आहेत ते कदम सर, शिंदे सर आणि त्यांची सगळी टीम. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपल्याला पर्यावरण संवर्धनासाठी cycling खूप महत्त्वाचं आहे. चला, पर्यावरण संवर्धनाचा एक हिस्सा बनवूया. दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करूया. माझी वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त करूया. या ध्येयाने मित्रांनो आपण सायकल दैनंदिन जीवनामध्ये वापरूया आणि आपल्या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त करूया. धन्यवाद. जय शिवराय, जय पांडुरंगा.
चला मित्रांनो, आपण आता पार्श्वनाथ जैन मंदिराच्या दिशेनं चाललेलो आहोत. या डोंगरावर समोर पाहताय हा डोंगर आहे, या डोंगरावर हे छान मंदिर आहे, निसर्गरम्य वातावरण. आपण त्या ठिकाणी जात आहोत. चला तर. आणि वर पाहताय हे पार्श्वनाथ मंदिर, जैन मंदिर आणि या ठिकाणाहून आपल्याला गेटमधून एंट्री करायची आहे. चला तर पुढे जाऊया. cycling संपलेलं आहे आणि आता आपण trekking करतोय. आपण जानकी माता मंदिराकडे चाललोय आणि आपल्या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्या आपण चढून वर जानकी माता मंदिराकडे जाऊया आणि तिथून आपण पुढे कसा रस्ता आहे पाहून जैन पार्श्वनाथ मंदिराकडे जाऊया. चला, पाऊस पडतोय छोटा छोटा रिमझिम. ह्या सगळ्या पायऱ्या आहेत. कुंडलपासून साधारण एक 2 किलोमीटरवर हे मंदिराचा भाग येईल. हे समोर जे डोंगरामध्ये लपलेलं आहे हे श्री जानकी माता मंदिर आहे. त्याच्या पलीकडे वीरभद्र मंदिर आहे आणि त्याच्यावर पाठीमागं डोंगर चढून गेल्यानंतर त्या ठिकाणी श्री पार्श्वनाथ जैन मंदिर आहे. चला तर जरा फास्ट जाऊया. cycling with trekking दोन्ही एकत्र. आला आला पाऊस, उघडा छत्री.
हा पाऊस पडतोय, छत्रीमध्ये थोडंसं थांबलोय. हा हा सगळा नजारा वरून खालपर्यंत हा पायरी मार्ग आहे. चला थोडं राहिले मित्रांनो, 25 किलोमीटर cycling करून ह्या 500 पायऱ्या चढलोय. चला थोडं राहिले.
तिथे पण कर आणि मग ये.
श्री झरी पार्श्वनाथ अतिशय क्षेत्र कुंडल या
परत चालत आलास तरी चालतंय रुद्र.
तनुगत अवस्था करून ठेवलं थोडं.
ठिकाणी पार्श्वनाथाचं मंदिर आहे. कुलूप आहे, पण इथून बघू शकताय तुम्ही शांततेचं प्रतीक श्री पार्श्वनाथ.
तिथे थांबूया.
त्या छत्रीमध्ये आपण जाऊया आणि तिथून आपण निसर्गाचा आनंद घेऊया. आणि कुंडल शहर, कुंडल नगरी, आपण त्याला प्राचीन काळामध्ये कौंडल्यपूर असं म्हणतो. हे आपण वरून पाहूया कसं दिसतंय. हा इथून हा सगळा नजारा दिसतोय. सर्व बाजूने शेती, ऊस आणि संपन्न भाग. मात्र धुक्यामुळे आपल्याला लांबपर्यंत दिसत नाही.
कॉर्नर मारल्याशिवाय यायचं नाही.
पाऊस चालू आहे रिमझिम
स्टार्ट म्हटलं मी स्टार्ट केला होता व्हिडिओ.
आणि मोठा पाऊस सुरू झालाय.
मस्त वाटतं. अजून एक वेळ.
हा अजून एक वेळ बाबा त्याला माघार जाऊ दे विटेपर्यंत 25 किलोमीटर आणखी.
मी आहे की बरोबर.
बारक्या पायऱ्या आणखी 2 राऊंड मारायचे आहेत.
कमी होते.
नाही नाही, नको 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 नको, एवढं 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 नको त्याला त्रास द्यायला. चला
पण आपल्याला ध्यान आहे का काय?
आता आपण परत खाली पायऱ्या उतरून जाऊया. आपण फक्त आज पावसामुळं
हो, अजून मंदिर बघायचं आपल्याला पलीकडे जाऊन सर.
या ठिकाणीच थांबवतोय.
नाही, चालू आहे पलीकडे.
या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, आपण हनुमान मंदिराचं दर्शन घेऊया. या डोंगरामध्ये कोरलेलं आहे आणि ह्या पायऱ्यामधून पाणी वाहते.
ते राम लक्ष्मण मंदिर आहे काय सर?
हां, सीता जानकी मंदिर.
सीता जानकी राम लक्ष्मण हनुमान.
सीता जानकी मंदिर, राम लक्ष्मण मंदिर. आत दिसते का पहा, अंधार आहे आणि हे गुहेमध्ये मंदिर आहे. हे दगडी गुहा आहे, कोरून काढलेलं आहे. या ठिकाणी एक टाका आहे, पाण्याचं टाका आहे आणि
राम जानकी सीता, राम सीता.
टाकलाय पेज पाणी आहे.
हा प्यायचं पाणी आहे. आणि वरून डोंगरात जे पाणी मुरतं ते या ठिकाणी येते.
यात पवाय पाहिजे का नाही?
आणि या ठिकाणावरून हा सगळा परिसर दर्शन.
कुलूप लावलंय.
हे असं का दाखवलंय?
आपण ज्यावेळेस पायऱ्या चढून येत होतो ना, पुजारी होते इथे.
जय बजरंग बली.
होय ना? हा तो मध्ये
हळूहळू या, चला चला. तर मित्रांनो आपण आता परत जाऊया पाठीमागं आलेल्या मार्गानं, पायरी मार्गानं. आणखी एक 200-250 पायऱ्या आहेत, या पायऱ्या आपण उतरूया. आणि आपण या ठिकाणी 2-3 पॉईंट आहेत, आपण यातला एकच पॉईंट पाहतोय. आणि याच्या पाठीमाग वीरभद्र मंदिर आहे आणि जैन पार्श्वनाथ मंदिर आहे आणि हे ह्याच्या डोंगराच्या पाठीमाग आहे. त्यामुळे आपण पुढच्या राईडला तो सगळा भाग बघूया. आणि पाऊस पडतोय त्यामुळे आपण जाऊया.
चार.
जोर आलाय का काय? चला.
दगड बी हल्ला.
कशाला जरा? अहो मग
हा आमचा 10 जणांचा ग्रुप आज या ठिकाणी आला आहे. Cycling with trekking Kundal 25 kilometre. आणि हे जे श्री पार्श्वनाथ मंदिर आणि जानकी माता सीता मंदिर, राम मंदिर या ठिकाणी आम्ही आलो आहे.
जानकी राम जानकी सीता.
साधारण हा कुंडलपासून 2-3 किलोमीटरवर आहे आणि 200-250 पायऱ्या आहेत. या सगळ्या आम्ही चढून वर आलो आहे. तुम्ही पाहताय हे सगळं सीन.
2 मिनिट.
आता तुमचा स्टॅमिना वाढला आहे. तुम्ही आता
<laughs> स्टॅमिना वाढलाय.
आता तुम्ही
विठ्ठलाने जरा स्टॅमिना वाढवला.
हा, आता आम्ही खाली आलो आहोत आणि
लाल लाली लाल
नाही मग इचलकरंजीचा असता
आता पाठीमागच्या राईडला आम्ही चाललो आहोत.
ओळखला पाहिजे. हा लाल कोण आला पुढे म्हणायला पाहिजे लगेच.
सगळी तयारी चालू आहे.
इचलकरंजीचा असता म्हणजे झाला.
पाठीमागं माझ्या पाहताय
लाल हो.
पाऊस चालू आहे, तरीसुद्धा आपण यातूनच राईड
रेसला पण सगळं लाल लाल होणार आहे.
सायकलला कलर लाल द्यायला पाहिजे.
आपण आता कुंडल गावामधनं प्रवास करतोय आणि हे कुंडल गाव आहे, प्राचीन नगरी कौंडल्यपूर. आपण चौकामध्ये आलो आहोत आणि इथून आपण पाऊस चालू आहे, शॉर्टकट आपण जाणार आहोत.
आपण आता कुंडलमध्ये अंबिका स्वीटमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचा खाण्याचे पदार्थ मिळतात, स्वीट मिळतात आणि या ठिकाणचा कुंदा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय कुंदा खूप छान आहे.
भाजी आणि स्वच्छ.
हां, स्वच्छ आणि गोड.
हा, स्वच्छ, स्वस्त, दोन्ही गोष्टी.
<laughs> होय होय. हे ताजी ताजी जिलेबी समोर पाहताय, बघताच खावायचं वाटायला लागलंय, पण आज उपवास आहे, आषाढी एकादशी आहे, त्यामुळे काही इलाज चालत नाही. <laughs> ठीक आहे, ओके. आमची खरेदी झालेली आहे. जिलेबी जाधव सरांनी काय काय घेतले पाहूया. हां, जिलेबी, बाकरवडी, लाडू आणि हे सगळं बारक्याच्या बॅगमध्ये घालायचं आहे. आणि आता एवढं ओझं घेऊन तू cycling करणार आहे. <laughs> चला, आज आपलं पावसामध्ये सायकल राईड चालू आहे आणि आपण आता बलवडी फाट्यावर थांबलोय थोडासा आणि थोडासा चहा घेऊया, मग पुढे आपण आळसंद दिशेनं आणि विट्या दिशेनं जाऊया.
ती सगळी आपल्या बरोबर पळायला लागली ना, पोरं गेली पुढं.
मित्रांनो, पावसामध्ये आमची सायकल राईड चालू आहे आणि पुढच्या सायकलचं पाणी पाठीमागं कसं उडतंय पहा. मडगार्ड असून सुद्धा पाणी जोरात उडतंय आणि या सायकल सुद्धा पाणी उडतंय. आणि आमची सायकल राईड आज पाऊस राईड झाली आहे. या ठिकाणी जरा आता चहा घेऊया. आयुष गुळाचा चहा आळसंद. आणि 40 किलोमीटर पूर्ण झालेला आहे आणि आता फक्त 10 किलोमीटर राहिलेलं आहे. आणि आजची पावसातली राईड आहे.
सगळे ओली चिंब झालेले आहेत.
सगळे ओले चिंब झालेले आहेत. <laughs> या सगळ्या सायकली आपल्या समोर लावलेल्या आहेत आणि आपण यांच्याबरोबर चहा पिऊया.
चिखलाने पाण्याने सायकली पण खूप घाण झालेल्या आहेत.
आपले जे हे चहाचे आपले प्रमोटर आहेत त्यांच्याबरोबर आपण चहा पिऊया.
तो इकडच्या बाजूला उभा.
तू इकडे उभा राहा, आपण चहा पिऊया याच्याबरोबर, आपल्या दोस्ताबरोबर. हा, आपले दोस्त आहेत हे आणि आपण यांच्याबरोबर चहा पिऊया.
ते आटपाडीत कसं या इकडे या इकडे होय, आणि वाऱ्यानं पाक
मित्रांनो, चहा पिऊन झालेला आहे आणि आजचा चहा आपले मित्र विनोद जाधव सर यांच्या आग्रह असतो, आपण चहा घेतलेला आहे.
कलर चेंज बदललाय.
आता इथून पुढे आपण दिशेनं विट्याच्या दिशेनं.
टॅनिंग.
चला, रामराम, जाऊया आता, नंतर बघूया चहा प्यायला तुम्ही बोलवलं तर येऊ. ठीक आहे. मित्रांनो, आम्ही आता आळसंद आणि खंबाळे मागं टाकलेला आहे आणि आपला प्रवास विट्याच्या दिशेनं चालू आहे. वर पाहताय आकाश दाटलेलं आहे. कुंडलमध्ये भरपूर पाऊस होता. जसं जसं विट्याकडं येऊ लागलो तसं आळसंदच्या पुढे हा पाऊस आपला गायब झाला. आणि समोर पाहताय तुम्ही डांबरी रस्ता पूर्णपणे वाळलेला आहे आणि मी सुद्धा वाळलोय, भिजलो तर पूर्ण. पाठीमागं मग आपले सायकलिस्ट खूप मागं आहेत, थोडंसं पुढं आलं. चला तर जाऊया असंच थोडंसं पुढं आणखी. मित्रांनो, अशा प्रकारे आषाढी एकादशीनिमित्त आपली ही विटा ते कुंडल ही स्पेशल राईड होती, ती आता संपन्न होत आहे. या ठिकाणाहून विटा फक्त 1 किलोमीटर राहिलेला आहे आणि आपण आता विट्यामध्ये पोचतोय. आपले जे रायडर पाठीमाग आहेत हे हळूहळू येत आहेत, तुम्ही पाहताय जवळ आलेले आहेत आणि ते आले की आपण जाणार आहोत. मित्रांनो, bhatkanti live या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल किंवा जुने असाल तर हा व्हिडिओ निश्चित पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि cycling, trekking आणि nature बद्दलचे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा आणि निसर्गाचा आनंद घ्या, आरोग्य सांभाळा आणि निसर्ग वाचवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या राईडला, पुढच्या इव्हेंटला. जय हरी विठ्ठल.